तर बघा आता मामाचं ऑपरेशन ते साहेब बोलते, मी काही त्यांना दाखवलं नाही पायाला लावलेलं वगैरे, मी ते नाही दाखवलं त्यांना. एक तर रडताय मामा, सारखे रडताय ते, खूप असे हळवे आहेत. साहेबांच्याकडची फॅमिली खूप हळवी आहे, तुम्हाला सांगते. सगळे रडत होते, साहेब पण मामा पण, सगळ्यांचं रडगाणं चालू होतं सगळे. चला आता निघालोत, चला आता संगीताच्या इकडे जायचं म्हटलं. आता इथं भरपूर वेळ झाला, 5:30 वाजले बघा, 5:30 झाले, आता निघतोय. चला मामी, हां मामा चला. पाण्याचं आता कुठं राहिले ग दिसायला, आता एक कुठं कोणाकडं तरी दिसते. लय थंड पाणी होतं, काळाही मस्त रांजण, रांजण म्हणतात रांजण. हे जुनं घर आहेत. हे आहे आपल्या सासूबाईचं माहेर. हे शेवग्याचं वगैरे झाड. इकडे काय काय बघा, बकऱ्या वगैरे, कांदे बिंदे काय काय आहे. इकडे बकऱ्या आहेत, इकडे काय आहेत. हे जुनं घर, हे पडवी बाहेर काढले ना, आतमध्ये मोठं घर आहे चांगलं. बघा मस्त बेलाचं झाड झालंय, सासूबाईने लावलंय. हे बेल टाकलेला इथं खाऊन, काकूच्या इथलंच बेल होता, मस्त छान असं झाड झालं बेलाचं. अजून पण आहे, हां अजून पण आहेत बोलते. हां अरे वा, हे इकडं आलंय बघा, खाऊन टाकलेले आलंय कुठं बघा ते. आता मी यार काढून घेणार याला उद्या. सीताफळाचे वगैरे झाडं, कडीपत्त्याचं बघा, सासूबाई मला देते ना कडीपत्ता तोडून. कडीपत्ता, नारळ, हे नारळ आपले तर मोठे मोठे झालेले असतात. हे बघा आंब्याची झाडं वगैरे. हे बघा ह्याच आंब्याचं झाड, ह्याच आंब्याच्या कैऱ्या होत्या, डॉगी आहेत आपल्या इथं. याचंच लोणचं केलं आणि अजून आंबे पण आहेत बघा त्याला. आता सासूबाई बोलली उद्या काढून घे. ये माझ्या आईने त्यांना दिलेलं, हे घर बांधलं तेव्हा आई आलेली आणि तिकडनं आंबे आणले होते माहेराहून, आणि तेच दिलेलं सासूबाईने लावलं, त्याचं झाड एवढं केलं बघा त्यांनी. अजून खूप आंबे आहेत. ही माझ्या आईची आठवण आहे ही. आईने तिकडनं आंबे दिलेले होते आणि त्याला बघा आता एवढे आंबे येत आहे. खूप छान, भरपूर आंबे आहेत. आता उद्या काढून घेणार आहे मी, थोडं पिकत घालणार आहेत. बघा किती आंबे दिसत आहेत का नाही काय माहिती, उन्हामध्ये पण आहेत भरपूर आहे. हे झाडं पण मी तिकडनं दिले, हे नारळाची झाडं तिकडनं दिलेत बघा यात असे. ते आपल्याकडं होतं ना ते असे, त्यांना मी कुंड्यांमध्ये घालून मग इकडे देते असे. इथं हे एक लिंबाचं झाड आहे. हे बघा हे वांग्याचं, तुम्हाला बोलले ना सासूबाई वांगी तोडून ठेवले, वांग्याचं झाड होतं. हे गवारीचं, थोडं मिरच्यांचं, आणि हे अंजीरचं झाड बघा सासूबाईने केवढं केलं, याला अंजीर आलेत बघा किती अंजीर आलेत त्याला.
खूप हौस आहे त्यांना या सगळ्या गोष्टींची. वांग्याचं बघ कसलं भारी झालेत मस्त. आणि हे गवारीचे झाड आहेत. आळूचे पानं आहे, पण आता त्याला आळूचे पानं नाही आहे. आणि हे बघा लिंबाचं झाड. लिंब बघा किती, आणि मला खूप लिंब तोडून ठेवले त्यांनी. किती लिंब आहे बघा. हे त्यांनीच लावलेलं आहे सासूबाईंनी. एकदम असं मस्त असे कसे द्राक्षासारखे घड आलेत. हे बघा, खूप मेहनत करतात त्या. हे असं भरपूर लिंब आलेली आहेत त्याला. आणि इथं बसवलेला सासऱ्यांचा चिरा. हे बघा, हे तिकडनं दिसतंय इथे हा सासऱ्यांचा चिरा बसवलेला असतो. हे दगड वगैरे देवाचा दगड असतो. साहेबांनी आता नारळ वगैरे फोडला इथे येऊन. बघा, हा घराच्या पाठचा भाग आहे. हा हे घराच्या पाठी बघा, हे पण लिंबाचं झाड आहे, जे लिंबू येतात. हे बघा इथे पण, याला पण भरपूर लिंब आलेले आहेत. तोडलेत काही, मला तोडून ठेवले. नारळाचं बघा, तुम्हाला सगळे नारळ दिसणार का? तर तिकडनं दिलेले असतात ते नारळ इकडे होतात. याला पण खूप लिंब आणि केळीचं केळी येतात याला. आता ते तोडून काढतात सासूबाई, त्याला पुन्हा आता एवढं वाढलं, दरवर्षी केळी येतात याला. घराच्या मागं केळीचं झाड असावं म्हणून, घराच्या मागं दरवाजाच्या पुढे बेलाचं झाड असावं म्हणून अशा या हिशोबाने लावलेले. आणि हे सीताफळीचं झाड बघा, खूप सीताफळं. पण आता आम्ही ह्या वर्षी आलोच नव्हतो खायला. हे बघा सीताफळाचं झाड आहे मोठं. हा घराच्या पाठचा भाग आहे आपला. आणि या इकडे शेती. मोबाईलमध्ये मीच दिसते तुम्हाला. हे बघा, गवारीचे झाड हे असे तोडून ठेवले त्यांनी मला. शेंगा, पपया वगैरे असं सारखं लावत असतात काही ना काही. चिकूचं झाड लावलेलं आहे बघा इथं सासूबाईने. चूल, त्यांना चूल लागते. मला कांदे वगैरे भाजून देते ना, मसाला करून, तर चुलीवर कांदे भाजतात इथं. इकडे पण सीताफळाचं झाड आहे बघा, हे पण नारळाचं झाड आहे असं आहे. तुळशीची कुंडी इकडे काढून ठेवली. तुळस गेली पण दुसरी लावली त्यांनी. ही गेलीत आता कुठे गेले का पाणी नाही भेटत. हे बघा, एवढा काळा मसाला करून ठेवलाय मला, 2 डबे भरून काळा मसाला चुलीवर भाजून वाटून परतून ठेवलाय. आणि यात लसणाची चटणी बनवून ठेवली मला, लालवाली नाही का, बरणी दाखवा.
ते गरम करून.
गरम करून ठेवली ना ही लाल चटणी वाटून गरम करून ठेवली. लसूण आणि जिरा, लाल मिरची ना, मस्त असा काळा मसाला बनवून ठेवलाय बघा. भरपूर दिवस जाईल मला आता. हा आता येऊन बसलो इथं घरात. हा आले, थांब ना. यश बाहेर बसलाय, मी घरात बसले. लाईट नाही आहे, पण ते फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं त्यांनी मसाले म्हणून राहिले. आता म्हटले उद्या सकाळी पुन्हा परतून घेईल, जरा जरा परतून घेईल, मग पुन्हा उद्या संध्याकाळपर्यंत राहील ते व्यवस्थित. चला आता चेंज होत, पहिली फ्रेश होते, चेंज करते आणि मग संगीताकडे जाते. आता तिचा 2 वेळा फोन आलाय, आली नाही नानी, आली नाही.
हे माझं खडूस धीर आहे, तुम्हाला दाखवते बघा.
बर्थडे झाला तिचा. हा, ते पुढच्या बर्थडे. हा. ठीक.
इतका खोडशा धीर माझा, व्हिडिओमध्येच तुमचं नाव खराब करते.
आम्ही ना तुम्हाला मोठी ना ती मोठी बॅटरी राहते ना घरात पाहायची, इन्व्हर्टरची, ती गिफ्ट देणार आहे.
हा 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 हा.
मोबाईलची चार्जिंग संपू नये.
माझे मोबाईल चार्जिंग संपलीच नाही पाहिजे, मी कंटिन्यू मोबाईलवर राहिले पाहिजे, आहे ना? कुठं निघाले तर गावात? बरं बरं, या या. ते जे बोलत होते ते काकूंचा मुलगा आहे छोटा, ते पुण्याला असतात, इंजिनियर आहे ते पण आता सुट्टीमध्ये आले इकडे. त्यांचे आणि आमची अशी ते खूप मस्ती चालते, म्हणजे मजाक मस्ती खूप चांगले एकदम. आणि सगळे सत्संगामधले ते, कोण त्यांच्या घरात पण कुठं नॉनव्हेज नाही, कोणाचं काहीच नाही, सगळे सत्संग करतात, छान आहेत, चांगलं आहे, असू द्या. आता ते बोलत होते म्हणून आले. आता सासूबाई गेल्या आतमध्ये चहा बनवायला. तर आम्ही यश तर चहा पितच नाही, साहेब पण तिकडे गेले, आम्ही दोघी आता जरा चहा बनवू. हे बघा इकडे ना काहीतरी कामं चालू आहे. साहेब जाऊन उभे राहिले त्यांच्याकडे, आपले बाजूवाले तिकडे. हे बघा साहेब तिकडं काहीतरी जाऊन बघताय, शेणखत वगैरे भरताय.
अरे बाबा, बादशाह माझा लाईव्ह चालू आहे, सांगतोय तरी काय झालं वगैरे.
हा अच्छा, ओके, तुझं लाईव्ह चालू आहे. तर बघा लाईट नाही आहे, पण मी तुम्हाला असं थोडंसं उजेड करून दाखवते. ही संगीताच्या सासूला साडी घेतली इकडे येऊन, गावात येऊन साडी घेतली. टोप्या पण नव्हत्या राहिल्या, टोपी पण इकडेच घेतली, आमच्या गावातच घेतली. टॉवेल आणलेला मी तिकडनं. आणि हे कपडे तुम्हाला व्हाईटच कपडे दाखवलेले घरी मी, पण साहेब बोलले नको माझ्यासारखं त्यांना एवढं हे नाही करता यायचं. मग पॅन्ट पीस वेगळा आणला आणि व्हाईटच सफेद शर्टचा पीस ठेवला आणि पॅन्ट पीस त्यांनी हा चॉकलेटी कलरचा आणला. साहेबांनी बोलले नको संगीताला धुवायला वगैरे होईल का एवढं, कारण ते आपले कपडे घालतातच. टॉवेल टोपी पाहुण्याला कपडे म्हणजे जावयाला, आणि लेकीला ही साडी. आता याच्यावर ब्लाऊज पीस याच्यामध्ये आहे, पण आता ब्लाऊज पीस ठेवते मी घरामध्ये, एक साधा आहे तो. हे ब्लाऊज पीस नारळ याच्यावर आणि सासूबाईला ही साडी, सासरी नाही आहे तिला. तर आता हे सगळं झालं आहे तिचं हे घ्यायला. आता आम्ही निघतोय. चला घाला साहेब पिशवीमध्ये. तर बघा असे झाले तयार आणि निघालो. आणि तुम्हाला सांगू लाईट नाही अजून पण, नुसती घामाच्या धारा लागताय मला, एवढं गरम, बाहेर हवा लागते पण आतमध्ये एवढं गरम, अवघड झालं. कशी तरी मी बिना आरशात बघता वगैरे तशी साडी घातली, तयार मेकअप बिकअप केला, मेकअप म्हणजे काही नाही केलं, पावडर वगैरेच लावली, आरसा वगैरे आतमध्ये काही दिसत नाही अंधारामध्ये. आणि आता जाता जाता बघा 7 वाजले, दिसते की नाही? यशने लाईट लावली तिकडनं. 7 वाजले आता इथून निघायला. आता ती म्हणे 2 फोन केले, सासूबाई पण तयार झाल्या मस्त. सासूबाईला ही आपण दिवाळीमध्ये साडी घेतलेली. आता दिदीने त्यांना 2 साड्या घेतल्या, पण तुम्हाला मी सकाळी दाखवेल आरामात, कारण नुसती पळापळ चालली. साहेब तयार झाले, यश गाडीत बसलाय. साहेब हां, चला आता निघतोय. सासूबाईचं लॉक बिक लावायचं काम, त्यांचे कामं त्यांना माहिती आहे, <laughs> कारण त्यांचं कामं काय आम्हाला येते नाही ते सगळे. चला आता संगीताच्या घरी जाऊन तिचं घर दाखवते तुम्हाला. <laughs> सासूबाईला काय अजून बोलायचं माहिती नाही, पण तरी बोला की बरे आहे का सगळ्या काय? <laughs> चला चला निघूया आता मग. तर हे बघा, आता पहिले इथूनच लांबून दाखवते आहे संगीताचं घर, कारण घरात पाहुणे मग गोंधळ तुम्हाला ऐकायला नाही यायचं. इकडं पाणी वगैरे जेवणाचं, पाहुणे बऱ्यापैकी आले आणि पाऊस वाजतोय बघा आज. महाराज कृपा करो आणि पाऊस नाही येऊ. मंडप वगैरे घातलाय, हवा सुटली, पण आता बघू काय होतंय ते. पाहुणे थोडेसे आले, अजून यायचेत. या ना साहेबांच्या आत्ते बहीण आहे, साहेबांच्या आत्याची पोरगी. आणि ही आपली पोरगी बघा, ही आपली पोरगी पण दिसतच नाही अंधारामध्ये. आता लाईट लावायला पाहिजे का बाळा? लागती लागती थोडी. हा, हे चाललंय देवाचं मांडायचं काम, अजून चाललंय, वेळ लागणार आहे. हे साहेबांच्या आत्याचा मुलगा एकदम छान. आणि हे भाऊ, हे आत्याची मुलगी तुम्हाला अगोदर दाखवली. आणि हे मामा म्हणजे साहेबांचे आत्यांचे मिस्टर म्हणजे मामा. आणि हे ताईंचे मिस्टर, हे भाऊ आपले. <laughs> आणि तुम्हाला पोरगी दिसली नव्हती बघा अंधारात. आणि या पण
मला पण बघू द्या कुठे.
या, आता बोला, आता बोला की.
जिजी नाही, जिजी पर 10 वाजता.
यांना माहीतच नव्हतं का मी युट्यूब करते म्हणून ते बोलते कोणाला कॉल लावलाय. <laughs> तर यांना अजून माहिती आहे बघा, आपले सख्खे नातेवाईक त्यांना अजून माहिती नाही का मी युट्यूबवरच म्हणून, कारण गावच्या लोकांना एवढा वेळ नसतो, त्यांना माहिती आहे ना तुम्हाला. तर चला आता जेव्हा व्हिडिओ येतील तेव्हा बघतील सगळे. आणि पण दाखवते आता, जेवढे नातेवाईक दाखवते येईल तेवढे दाखवते. आज खूप दिवसातून चान्स भेटलाय की एकत्र यायला. या या आमच्या पोरी, या तुम्हाला या कमेंट करत असतात, पण या आता कॅमेऱ्यामध्ये येत नाही. तू कमेंट करते ना, तू करते ना. ही साक्षी कराड असती ना बघ, हिची कमेंट असती मला. आणि या माझ्या जाऊबाई म्हणजे या मामांच्या मुलगी आणि माझ्या जाऊबाई त्या. <laughs> खूप छान आहे सगळे. तुम्ही निघाले आता बघा. आणि एक साहेबांच्या आत्याची मुलगी ही एक.
पाऊस आला बरं झालं, मेन महत्वाचं.
आणि हे लाईट येते आता, पण यांच्यावर लाईट येते ग. हा नाही नाही, मी तुम्ही असे राहा इकडं.
आम्ही उलटा उभं राहू का? तुम्ही इकडून फोटो सेल्फी काढायचा का तुम्हाला?
नाही नाही, मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये घेते भाऊ. बरं तुम्ही कसे, तुम्ही बरे आहेत ना?
बरे बरे बरे.
हा, खूप दिवसातून भेट झाली ना. हे पण साहेबांची आत्याची मुलगी आहे दुसरी. आणि हे आमचे भाऊ म्हणजे यांचे मिस्टर, हे भाऊ लागतात आमचे. <laughs> हा, हिचा मामा.
यांचा मामा
आणि हे घाटकोपरमध्ये, घाटकोपरला शिक्षक आहे ना तुम्ही? हा, खूप छान, खूप छान एकदम.
गाठो.
या पण आत्याचीच मुलगी, तुम्हाला पहिलेच दाखवलं, पहिले यांच्या पण सुरुवात केली मी. हे मोठ्या आत्याची मुलगी यांची, साहेबांची. <laughs> सगळ्यांना दाखवते जेवढे होईल तेवढे, नाही का?